मॅडम आलेले आहेत.
बऱ्याच वेळानंतर नाही मॅडम
माझं काम लेट होतं म्हणून मी लेट आले.
भाई फॉलो करा, फॉलो करा. काय ईश्वरी देसाई, काय कोकण कन्या, फॉलो करा.
कोकण कन्या. ऑटो भेटेल का बाहेर तुला?
अरे निघालीस?
रोडला गेले ना तिथे भेटेल ऑटो. हा, घरी गेलो मेसेज करा तू. हा, इथे माहिती आहे ना?
सो नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात सर्व? मी साहिल विजय शिगवण स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मागचा ब्लॉग बघितला असाल, नसाल बघितला तर नक्की बघा. तर आपला शूट घेण्याचा होता, रीलचा शूट होता, तर दिव्याला गेलेलो. तर आज पण सेम जातोय. आणि आपले ब्लॉग पडत नाही, सो बोललो आता करायचे, जसे होतील तसे ब्लॉग करायचे, म्हणजे कुठे कुठे जातोय ते पण करायचे. तर करतोय, सो नक्की बघा. आणि चाललोय आज दिव्यालाच. तिकडे आता बघूया कसं काय होतंय, कुठली कुठली शूटिंग आहे ते बघूया. इंडोअर पण असेल आणि आउटडोअर पण असेल, तर बघूया. चला आता निघालोय, बरोबर साडेसात झाले, लेट उठलो जरा. चला सोबत राहा, आजचा ब्लॉग पण मस्त होणार आहे. आणि मागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भाई ऑफिसमुळे ना सगळे पाठपूजन वगैरे आहेत ना माझे मिस होत आहेत, सगळे पाठपूजन मिस होत आहेत. नशीब आता पाऊस पडून गेलाय. चला चला डायरेक्ट आता दादर स्टेशनला जाऊन भेटू. मित्रांनो सर्व पाठपूजन वगैरे आहेत ना मिस झालेत माझे, जॉबमुळे नाही शक्य होत आहे. हे आज संडे आहे तर निघालोय, पाऊस नको यायला, पण सुरुवात झाले. ओके चला तर डायरेक्ट दिवा स्टेशन. दादरवरून आता फास्ट पकडतोय, फास्ट जाऊया आज. चला डायरेक्ट आता दिवा स्टेशनला जाऊन भेटू. तुफान पाऊस पण आहे आणि गर्दी पण तुफान. मित्रांनो फायनली पोहोचलो सरांच्या इथे. आता आपण मित्रांनो फायनली आलो, पोहोचलो दिव्याला, सरांच्या इथे आलो पहिलं. आता बघूया, आता इथं ठरवू जरा कुठे कुठे जायचं आहे आज शूटला, त्यानंतरला निघू. सोबत राहा. आज पाऊस थांबत नाही. Good morning.
Good morning, good morning.
<laughs> Sir पण आताच उठलेले दिसतात.
हा नाही, मी बघा.
<laughs>
ऍक्च्युली आपली परवा लास्ट संडेची मस्त आली, बघितली मी, दोन वेळा बघितली.
हां, पण दुसरी पण केली मी, ती आपले
हा,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
यांची ऑफिसमधली.
ऑफिसमधली.
हा, पण काय जुळत नाही तसा.
हा, ते ऍक्च्युली नाही आहे. ते शेवट सफेद झाली जी आहे ना, अं, त्याची सुरुवात कशी आहे, त्याची म्युझिक अशी आहे आणि याची सुरुवात अं, पाचोळा सैरा वैरा ते आहे ना त्याचं गाणं, ते ते चालू होईल.
हां हां हां. अच्छा अच्छा, तसे दाखवायचे.
आणि आपण त्याचं गाराणं वेगळं करूया. त्याने नॉर्मल गाणं घातलं गणपतीला, आपण ते गावठी गाराणं त्याच्यात टाकलं पाहिजे की देवा महाराजा शब्द बदल, वडाची चाल पिंपळाक लाव, पिंपळाची चाल वडाक लाव.
हां हां.
असं ते असं केलं, अशा टाईपमध्ये ते गाराणं केलं पाहिजे. ते ते गाराणं तसं चांगलं होतं
इकडे वहिनीनी शिरा दिलेला आहे नाश्त्याला. या नाश्ता करायला. त्यानंतरला जायचं आहे आपल्याला, चालू करायचं आहे शूटला. बघूया आजचा कसा दिवस जातो आहे. मागचा संडे मस्त गेलेला आहे. शूट पण चांगले झाले ना
आणि रिस्पॉन्स पण खूप चांगला भेटला आपल्याला.
हा पब्लिककडून. तर आपल्या Natshree kalamanch याला फॉलो केलं नसेल तर नक्की करा आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या पण रील येत राहतात, म्हणजे बँजो बँजोच्या इन्स्टाला, तर त्याला पण फॉलो करा. Banjo premi sahil म्हणूनच आहे, तर नक्की फॉलो करा. आणि या नाश्ता करायला.
हा.
आपला एक अजून मेंबर आलेला आहे. जे मेंबर कुठे आहेत?
बाकीचे मेंबर घरी आहेत आता, त्यांच्यासाठी जरा पाणी घेऊन जातो.
<laughs> अजून येतील, जमा होतील अजून ना मेंबर. आज जास्त नाही येणार, आज कमीच येतील, बघूया.
आज जेवढे आहेत तेवढ्यांना बोलवलंय,
हां,
जास्त मेंबरना बोलवलं नाही. आज मॅडम, दत्ता भाऊ, आपण दोघे, सिद्धेश आणि प्रतीक,
बस एवढंच आहे आज.
आणि एक नवीन मुलगी येणार आहे. कारण आपला जो आजचा रील आहे ती एक यंग आपले कॉलेज स्टुडंट पाहिजे होती, तर आपल्या विकास चव्हाण यांची मुलगी आज येणार आहे, दुर्वा चव्हाण, ती आज <clears throat> त्या रीलसाठी येणार आहे.
तर असे असणार आहे, जास्त नाही आहेत कोण. काही नाही. <laughs> ईश्वरी, तिला ओळखता? हे बघा, भाई फॉलो करा, फॉलो करा. काय ईश्वरी देसाई, काय कोकण कन्या, फॉलो करा.
कोकण कन्या.
फॉलो करायला सांग,
फॉलो करा.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, असं पण बोल.
असं नीट बोलायचं. ती लिटल सिंगर आहे.
हा लिटल सिंगर.
तुला माहित नाही ही हिला सारेगम लिटल चाम्पला गेली होती.
नाही
मग सारेगमच्या लिटल चाम्पला गेली होती ती.
काय बोल.
लिटलच्या आपल्या बोलत ते मी नाही मी होणार.
हा, मी होणार सुपरस्टार आहे. हा हा बघ, ते मी होणार सुपरस्टार आहे.
अरे मग मी फॅन आहे तुझा.
हे बघ, हा तिथला फोटो आहे आणि तिथे असतील तिथले फोटो.
हा
आणि माझे खूप Reels बनवले. बस.
स्लो झाला हे मोबाईल जरा.
हे बघा, हे दाखव ना, हे दाखव ना, हे खूप चांगलं.
अरे तिकडे का काकाला हे थांब, काकाला हे दाखव ना.
भाषण बोलते काय.
क्या बात.
आवाज काढला त्याने.
हम्म.
हा,
हे बघ, ते गोल आहे ना, ते रिंगण आहे ना, आ, मध्ये मध्ये फुलली आहे ना तिकडे शाप्पा.
ये बाट. शाळेत वगैरे जातेस?
शाळेत नाही जात, मी लेक्चर करते.
बर, तू काय गाणार आहेस का? काय गाणार आहेस?
हा, शुक्लताला.
हा, शुक्ल ताला.
शुक्लताला. पाच वर्षाची आहे.
बर.
So cute. ती खेळत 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 अशी.
पाच वर्षाची होती, आता बघा. <laughs> आता किती वर्षाची झाली?
नऊ वर्षाची.
आता नऊ वर्षाची झाली.
हे बघ, ते गोल आहे ना, ते रिंगण आहे ना, आ, मध्ये मध्ये फुलली.
आई टीव्हीवर जाऊन आले, टीव्हीवर. हा मग आणि मला माहितीच नाही.
खूप वेळा. मी इंस्टाग्रामवर पण आहे.
हा हा
हम्म.
तिला ॲक्च्युली नंतर खूप कॉल आले, पण मी थांबवले. आणि परत त्यांचे बोलतात ना,
माझे सगळे Reels आहेत पण. ए दाखव हे. ते मला दाखव ना.
थांब थांब थांब, त्या काकाबरोबर फोटो होता ना तुझा, आपला तो काय व्हिडिओ होता ना, त्याच्यावर व्हिडिओ होता ना, फोटो होता ना.
मी साडी घालून दाखव. अरे हा.
पेटी वगैरे आहे इकडे सरांचे. छोटी वाजवते,
हाय.
छोटी वाजवते, छोटी ईश्वरी. चला, अशी आवड पाहिजे प्रत्येक प्रत्येक माणसाला अशी एक तरी आवड पाहिजे. ती छोटीमध्ये आहे.
ॲक्च्युली काय आहे, आवड, कलेची आवड असते.
हा, आणि कले कला ही जपलीच पाहिजे माणसाने. तर चला आता निघतोय आम्ही. चला,
तरी मराठी बोलली पाहिजे म्हणून मराठी शिकता का गुप्ता? नहीं जाधव साहब, मराठी कंपलसरी करने वाले वाले हैं इसलिए नहीं, पर जिस महाराष्ट्र में रहकर हम हमारा पेट पाल बनाने रखे.
नाश्ता चाललाय, नाश्ता.
नाही, हँडरायटिंग जरा या.
जाधव वो गुप्ता साहेब ऐकून बरं वाटलं.
त्याला बोललो मी आता.
असा विचार प्रत्येक महाराष्ट्र व्हायला भाषेचा.
हे बघा, नवीन घेतलेले आहेत, मस्त आहे एकदम.
भाषेची आदर्श राखली जाईल आणि
हम्म, ही चांगली आहे.
हा चांगला आहे. शॉर्ट अँड स्वीट मस्त आहे.
इम्प्रूव्हमेंट.
इफेक्टिव्ह आहे.
एक चला शूटला आता चालू करायचे.
दरवाजा ना असं आतमध्ये म्हणजे बसलेला असतो माणूस. दरवाजा उघडतो,
दरवाजा ठोकतो, दरवाजा ठोकला आत येऊ का असं?
अजून मेंबर येतील, इथे पाच जण आहोत आम्ही.
दरवाजा ओपन असतो ना, तेव्हा म्हणणार
तर अजून मॅडम वगैरे यायचे आहेत ना,
दरवाजा ठोकायला हवा, थोडे आपले येऊ.
हा बरोबर, मॅडमला लेट होईल ना.
तेच अर्धा ओपन असतो, अंदर
हा
मॅडम जरा लेट येणार आहेत,
आओ क्या. हा हा,
अंदर आऊया असं.
तर अजून यायचे आहेत.
सकाळ कसा उघडा असतो ना.
उद्या होईल, उद्या आपल्या इथे.
चला
तर टाकू बाबा, खरं सांगतो.
नको नको.
पकडू बघा, पकडतो.
दुर्वा दुर्वा
थांब एक मिनिट थांब.
खेकडी इकडे पण
आणलेत ती मी.
गावावर ना मग.
हा बाईकवरती बसला असतो आणि
ती दिव्याला घेतली मी.
अच्छा अच्छा
ती जाते. ऐक ना, हा तुला काय सांगतो.
मित्रांनो आपण पण जायचंय आता गावी खेकडी पकडायला.
ओके, हा जरा ॲटिट्यूड ॲटिट्यूडमध्ये असतो.
दिव्याला घेतली.
हा बोलला आणि दुर्वा बोलते I love you.
हा.
तिथे हा बोलतो ॲटिट्यूडमध्ये बोलतो I love you.
आणि मी खात नाही पण पकडायला मजा येते.
नाही बोलली तर दुर्वा तर काय गेला सोडून, मी दुसरा बघेल
खेकडी
ना हे उघडून ठेवलेलं
तुला काय, तुला थोडी तुला काय मस्का लावत थोडीच बसलं नाही.
इकडे बाहेरच आला, बाहेरच आला तो
हा डायलॉग बोलतो.
ओके.
तर काय,
डिरेक्टर साहेब.
तर काय गेला सोडत असंच ना.
हा तर काय
हे अचानक अचानक माझा रोल केला नाही, <laughs> माझा रोल केला नाही गेम.
मेलो माय
मेलो माय जवारू माय जवारू
भाई मला रील मध्ये घेतलं नाही,
मेलो माय जवारो
माय जवारू.
आता बघा नंतरला काय मजा येते ती.
मेलो माय जवारो. अरे ते जमत नाही असं.
आणि आपली एक छोटी कलाकार आहे
दुर्वा चव्हाण,
हाय.
दुर्वा चव्हाण, म्हणजे कोणाची मुलगी आहे?
विकास चव्हाण.
हां, विकास काकांची मुलगी आहे. तर ती पण आता रीलमध्ये काम करत आहे.
स्क्वॉड मध्ये जॉईन झालेली आहे आमच्या
<laughs>
आमच्या स्क्वॉड मध्ये ती जॉईन झालेली आहे.
हां
ॲक्च्युली आम्ही नाटक करत होतो ना तेव्हा, नाटक करत होतो तेव्हा ती लहान होती, म्हणजे ॲक्च्युली शाळे शाळेत वगैरे होती. तर मधला लॉकडाऊन हा सगळा पाच सहा वर्षाचा काळ गेला, तर ती आता अचानक मोठी झाली आणि आता ती बारावीला आहे, ट्वेल्थला आहे.
हां हम्म. अचानक झाली <laughs> अचानक.
आपण गेलेलो ना, ती पण व्हिडिओ आहे ती बसवाली.
चला
पिकनिकला गेलो होतो.
तर आम्ही आम्ही पहिल्या रीलमध्ये इकडे सिद्धेश दादा आहे आणि दुर्वा आणि मी असणार आहे
नाही नाही.
लेखक
<laughs> लेखक.
ही ही.
लेखक.
अरे हा, आपण शॉर्ट फॉर्म केली, शॉर्ट फिल्म केली
हा.
तिघ जण असणार आहात.
आहे ती.
हो.
तर माझा रोल काय आहे मी नंतरला सांगतो तुम्हाला.
मागच्या वर्षी मला
भाई अचानक भेटलाय रोल मला, बघूया
त्याच्यामध्ये तू केलं होतं तो दाखव मला, तू दाखव
हा.
बरोबर येतोय का समजून घ्या, जरा चुका वगैरे होतील पहिल्यांदा.
आपण आठवण नाही. अरे आम्ही बीएससी साठी
चला चला आउटडोर reel shoot करतोय भाई, रीलमध्ये काम करतोय, थोडासा थोडासा रोल आहे करतोय. चला
नाही, चांगलं आहे.
आज जास्त नाही कोण. आणि अजून एक एक मेंबर ॲड झालेले आहे, दुर्वा म्हणून आहे. चला
ही बघा आणि चांगली.
मॅडम आलेले आहेत.
बऱ्याच वेळानंतर नाही मॅडम,
माझं काम लेट होतं म्हणून मी लेट आली.
आ,
अकराचा अकराचा कॉल टाइम होता त्यांचा.
डेप्युटेशन खराब व्हायची नाही तर.
माईकचं जरा काम चालू आहे.
तुला तुला लावायचं काय नाही बघ, लावायचं होतं. ए थांब, मी बरोबर लागलं, मी लावलं.
रिहर्सल आहे, रिहर्सल आहे.
कारण बाबू
जोरात पाऊस आलेला आहे आणि पहिल्यांदा काम करतोय रीलमध्ये, समजून घ्या, चुका वगैरे होते.
काय काय पॅकअप.
पॅकअप पॅकअप दुसरा आता दुसरे रीलचं करतोय. अजून काय रिहर्सलच होती ती. पाऊस आला.
पावसामुळे शूटिंग मध्ये
बॉम्ब
होम स्कोड बोलो.
हा इकडे दोघे असतो, मला ग्रीन टी आहे म्हणून असं काहीतरी आलं रे.
तुफान पाऊस आला. आता इंडोर करतोय Reel shoot.
हा, ये. तिला पहिल्यापासून काही देणं घेणं नाही, हे देणं घेणं नाही काही. हा, स्टोरी माहिती आहे, हा.
चल उठ, ती काळा काळा पोराच्या वेळेला पितो पहिला.
मॅम, तुला असं क्लोज आहे.
हा, जास्त वाईट म्हणजे
ग्रीन टी पाहिजे तुला? ग्रीन टी पाहिजे? तो किचन मध्ये काळा चहा बनवून ठेव. नाही, परत घेते. ग्रीन टी पाहिजे तुला? ग्रीन टी पाहिजे तुला? इथे खायचे प्यायचे वांदे झाले. हा, तो किचन मध्ये काळा कोरा चहा बनवून ठेवला, तो पी अगोदर.
ए मग तुला लागलं हे फील फील कट. मगाश मस्त आलं.
तुझा काय झालेला?
हा?
तुला काय झालेलं?
ए मगाश मस्त आलेलं.
ए, इकडे नाही. हा ता- असं वेगळं वाटलं पण जाणून बुजून केलं का मला?
हा म्हणजे मॅडम तो थांबला म्हणजे त्याला फील नाही झालं.
हे जाणून बुजून केलं का? I, I.
किती माझं खूप लागलं ना, लागलं.
आता हळू लागलं. त्याने काय आवाज काढला माहिती आहे? याने मध्ये बोलला.
हा चला, सायलेन्स सायलेन्स. ए रिटेक रिटेक.
हे ब्लॉग बनवते.
हा ए हा घे.
ठीक आहे.
तिकडे बघ खाली, झोप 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 खाली, झोप झोप.
तुला लक्ष, तुला मारणार नाही कोणी, मारलं नाही आहे. ए मारणार नाही तुला, लक्षात ठेव, नाही तर तू आधीच फील घेशील.
हा झोप तू.
हा झोप.
तो बिचारा का?
डोळे
आता आउटडोअर शूट आहे. मगाशी पाऊस आला म्हणून अं, घरातली करून घेतली रील. आता आउटडोअर.
तुझी बॅग पाठीत पाय ठेवायला.
चला,
ठेवली माझी.
लोकेशन चेंज केलेलं आहे. आता एक्झॅक्ट लोकेशनवर आलेलो आहोत व्हिडिओ करायला. भाई, ह्या रीलमध्ये मी सहभाग करतोय.
रेडी? चला आता चालू करतोय रीलला शूट करायला. हे ढग बघा, ढग बघा, पाऊस आला आता परत परत गाडीत बहुतेक. हे मस्त आहे, इथं मस्त आहे, इथं ठीक आहे. हे पाऊस तर जातच नाही. जा रे जा रे पावसा तुला देतो पै. तमाम प्रेक्षक लाजतायत सगळे. काही लय ट्रेक टेक झालेत, लय टेक झालेत.
तुला थोडीच मस्का
आता ऊन लागायला लागला. चला माझा रोल येतोय आता, दाखवतो तुम्हाला.
मेलो माझ तुला थोडीच मस्का लावत बसणार. हं? मेलो माय झवारो. साहिल, तुला मी आवडते?
चष्मा घाल.
अरे माझी गाडी आहे रे, अरे माझी गाडी आहे.
पप्पासोबत तू काय
फायनली शूट वगैरे कंप्लीट झालं आहे. अजून एक रील करायची आहे ना? रील
हो,
अजून एक रील. काही थकलो थकलो खूप. पाऊस पण खूप आलेला मध्ये. दुर्वा, तुझा इंस्टाग्राम I D सांग. फॉलो करायचं.
काय तुम्हाला स्क्रिप्ट सांगतो.
चार झालं ना? कलाकार हा, छोटे कलाकार. Finally pack up. इकडे कंटाळलेले आहे.
आता पॅकअप नको करू, आता जेवणार वगैरे मग नंतर पॅकअप.
आता जेवतोय, जेवणार आहात.
शूटिंग पॅकअप झालंय, फक्त आता जेवायचं बाकी आहे.
हा.
हा.
मरता मेलो ते तुम्हाला घ्यायचं होतं ना.
आता आता जेवायचं आणि निघायचंय डायरेक्ट.
मरता मेलो माझ्याजवळ तिथे घ्यायचं होतं.
हा, तिथं हे घ्यायचं ना डबी.
हा, डबे डबे घ्यायचं.
डबिंग घ्यायचं.
एक एक माईक फक्त आठव. हा, आठवून.
चला. अरे निघालीस?
Bye bye.
रोडला गेले ना तिथे भेटेल ऑटो.
Bye bye.
हा, घरी गेलो मेसेज करा तुला. तिथे माहिती आहे ना?
काय? हो, इथूनच बाहेर.
जेवायला बसतोय.
ठीक आहे, बाय.
मीटिंग होणार आहे का? मग तू गेलेस ना.
मित्रांनो, फायनली पॅकअप झालेला आहे आणि जेवण पण झालेलं आहे. आणि बाकी दुर्वा मॅडम, अजून प्रतीक हे असे गेलेले आहेत सर्व. आता मी पण निघतोय आणि इकडे सर्व सोडायला येत आहे आम्हाला.
हा, मी तुम्हाला स्टेशनपर्यंत ड्रॉप करायला येतोय. आणि आज सुद्धा खूप मजा आली, कारण आपण हळू सुरुवातीला एकच आपण रील करायचं असं ठरलं होतं.
सोडा.
नंतर नंतर दिवसाला आम्ही दोन रील करतोय. आता आज आम्ही चार रील केल्या एका दिवसामध्ये.
चार.
तर आज खूप मजा आली, आम्ही एकत्र बसून जेवलो सुद्धा, खूप छान मजा आली. आणि हा Reels तुम्ही नक्की बघा.
हां, Natshree kalamanch फॉलो करा. चला निघतोय आता मी पण. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच एंड करतो सरांच्या घरी. मित्रांनो, हा ब्लॉग असाच होता आणि भाई असाच मी ब्लॉग बनवत राहणार आहे आता. तर सपोर्ट करा, नक्कीच सपोर्ट करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला या आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा तशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.
खत्म.